नमस्कार. नवीन वर्षाच्या सुरुवातीला चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने चाहत्यांना धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार अभिनेता महेश बाबू यांचे वडील तसेच ज्येष्ठ अभिनेते शिवरामाकृष्णा मूर्ती यांचे निधन झाले आहे. त्यांनी एकोणऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. सोमवारी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. श्वसनाच्या समस्या आणि अनेक अवयव निकामी झाल्याने त्यांची प्रकृती ही दिवसेंदिवस खालावत गेली. महेश बाबू यांच्यासाठी हा वर्ष खूपच कठीण गेला. कारण त्यांनी जानेवारीमध्ये त्यांचा भाऊ रमेश बाबू आणि सप्टेंबरमध्ये आई आणि आता सुपरस्टार अभिनेते कृष्णा यांना गमावलं आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रमेश बाबू यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.